नवरात्रीचे 9 नैवेद्य. प्रथम शैलपुत्री देवी शुद्ध तूप व साखर, दूध. द्वितीया ब्रह्मचारिणी देवी साखरयुक्त दही. तृतीया चंद्रघंटा देवी दुधापासून बनवलेले गोड पदार्थ, खीर, रसगुल्ला इत्यादी. चतुर्थी कुष्मांडा देवी गोड पुरी किंवा हलवा. पंचमी स्कंदमाता देवी केळी किंवा इतर फळांचा नैवेद्य. षष्ठी कात्यायनी देवी मध, पिवळसर गोड पदार्थ, बेसन लाडू किंवा मोदक. सप्तमी कालरात्री देवी गूळ, नारळ, तिळगूळ. अष्टमी महागौरी देवी पुरी, भाजी, खीर, पंचामृत. नवमी सिद्धदात्री देवी सर्व प्रकारचे फळे व गोड नैवेद्य विशेष प्रसादासह. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.